Lokmanya multipurpose cooperative society limited Malvan शाखेला सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर यांनी दिली सदिच्छा भेट. सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर यांनी Lokmanya multipurpose cooperative society limited, main road, Malvan या शाखेला सदिच्छा भेट दिली. कोकण चित्रपट महोत्सव निमित्ताने दिग्गज अभिनेते मालवणात दाखल झाले होते. या सोहळ्याचा समारोप मालवण येथील मामा वरेरकर नाट्यगृहात संपन्न झाला. त्यानिमित्ताने सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर मालवणात दाखल झाले होते. येथील Lokmanya multipurpose cooperative society limited Malvan शाखेला सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मालवण शाखाधिकारी नित्यानंद मांजरेकर, निखिल मुणगेकर, सहाय्यक शाखाधिकारी प्रणाली हिर्लेकर, लेखापाल तेजश्री बागवे आणि सत्यजित लंगोटे, सुनील रासम उपस्थित होते. नंबर वन Nirdhar news, Malvan.